ज्या मुली लहान आहेत, काही मुलींना पाळी येत नाहीये, काही मुलींना माहिती नाही पाळी हा प्रकार काय आहे, त्या मुलींच्या मनावर ह्या गोष्टीचा किती वाईट परिणाम. वॉशरूम मध्ये काही मुलींना पिरियड्स आले असतील, मासिक पाळी आली असेल, तर त्यांचे काहीतरी ठसे त्या भिंतीवर चुकून बाय मिस्टेक लागले असतील, तर त्या गोष्टीचं त्या प्रिन्सिपलनी इतका मोठा प्रकार केलाय स्कूलमध्ये आणि मुलींना इतकं मोलॅस्ट केलंय की त्या फिंगरप्रिंट्सचा फोटो काढून तो प्रोजेक्टरवर दाखवून मुलींना, 5वी ते 10वीच्या मुलींना हॉलमध्ये जमा केलं आणि त्या मुलींचे लिटरली फिंगरप्रिंट्स घेतले गेलेत. का फिंगरप्रिंट्स घेतले मुलींचे? लहान लहान मुली आहेत त्या, त्यांच्या बालमनावर ह्या गोष्टीचा काय परिणाम होईल? इतक्यावर ती बाई थांबली नाही. तिने लहान मुलींना, त्या मुलींना लिटरली पूर्ण त्यांचे कपडे काढून त्यांना पूर्ण चेक केलंय. का काय गुन्हा केला होता मुलींनी? असा काय गुन्हा केला होता की मुलींना इतकं वाईट प्रकारे तिने ट्रीटमेंट दिली आहे? आणि त्याच्यानंतर पॅरेंट्सनी त्यांना जाब विचारला तर त्याच्यावर त्यांनी उलट सुलट उत्तरं देऊन तो प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केलाय. पण ज्या मुली लहान आहेत, काही मुलींना पाळी येत नाहीये, काही मुलींना माहिती नाही पाळी हा प्रकार काय आहे, त्या मुलींच्या मनावर ह्या गोष्टीचा किती वाईट परिणाम होईल आणि पॅरेंट्स कुठल्या भरोशावर किंवा कुठल्या ह्याच्यावर स्कूलमध्ये मुलींना पाठवतील? जर मुली त्या स्कूलचा प्रिन्सिपल असा वागतोय तर त्या स्कूलमध्ये काय ट्रीटमेंट दिली जाते मुलींना? आम्ही कुठल्या भरोशावर आमची मुलं त्या स्कूलमध्ये पाठवावीत, हा प्रश्न आम्हाला पॅरेंट्सला आता पडलेला आहे लिटरली.
सुविधांचा पण अभाव आहे.
सुविधांचा अभाव म्हणजे तिथे कुठल्याही पॅड डिस्पोजेबल किंवा पॅड्स उपलब्ध होतात त्या मशीन्स तिथे अवेलेबल नाही आहेत. तिथे पाण्याचा अभाव आहे. तिथे म्हणजे जी स्वच्छता केली जाते, ज्याच्यासाठी आम्ही आमच्या खिशातले पैसे वापरतो, घालवतो, त्या सुविधा तिथे नाही आहेत. मुलांना तिथे कुठल्याही प्रकारचा क्लिनिनेस नाहीये आणि प्रचंड फी आकारली जाते. आम्हाला नाही दिली तर लिटरली आम्हाला मुलांचे पेपर्स दाखवले जात नाहीत.
आता तुमचं काय म्हणणं?
आता आमची अशी डिमांड आहे की एकतर त्या बाईला 5 दिवसाची पोलीस कोठडी झाली पाहिजे प्रिन्सिपलला. दुसरी गोष्ट म्हणजे तिला प्रिन्सिपल पदावरून हटवलं गेलं पाहिजे आणि ट्रस्टीनी इथे येऊन आम्हाला आन्सर करायला पाहिजे.
त्या शाळेमध्ये जो प्रकार घडलेला आहे त्या अनुषंगाने आज रोजी पोलिसांना माहिती मिळाली. आपण तात्काळ त्या शाळेमध्ये गेलो. त्यानंतर त्या जो घडलेला प्रकार होता त्यानुसार आपण पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. एकूण 8 व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 2 महिलांना आपण ताब्यात घेतलेला आहे. इतर आरोपींना ताब्यात घेण्याची आणि अटक करण्याची आपली कारवाई सुरू आहे.
सर, या संदर्भात शाळा व्यवस्थापन काही निलंबन वगैरे?
येस, बरोबर. शाळेची त्यांची जी ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टने ज्या मुख्याध्यापिका आहे त्यांना तात्काळ निलंबित केलेलं आहे.
अध्यापकांना निलंबित करत खऱ्या अर्थाने या शाळेची मान्यता सुद्धा रद्द करण्याचा प्रयत्न आता केला जाणार आहे. आणि पण दुसरीकडे विद्यार्थ्यांचं शिक्षण कुठे थांबू नये म्हणून शिक्षण विभागाकडून ही संस्थेच्या कामकाज, शैक्षणिक कामकाज चालू ठेवण्याबाबत आपण प्रयत्न करणार आहोत. दुसरी गोष्ट, मुलींच्या मनामध्ये एक भीती निर्माण झालेली आहे. ज्या पद्धतीने त्यांना सगळ्यांसमोर आणलं गेलं, ज्या पद्धतीने प्रोजेक्टवरती दाखवलं गेलं, ज्या पद्धतीने प्रश्न विचारले गेले किंवा ज्या पद्धतीने त्यांना विवस्त्र केलं गेलं आणि हे सगळं करत असताना या वयामध्ये खरं तर शैक्षणिक आयुष्य आणि त्याची शिकवण याचं प्रतिबिंब निर्माण करणं गरजेचं असताना अशा या शालेय जीवनामध्ये अशा पद्धतीची वागणूक मिळाल्यामुळं पालकांच्या मनामध्ये तर एक दास्य आहे, पण विद्यार्थ्यांना सुद्धा ते आता त्यांचा आत्मविश्वास गेल्यासारखा झाला. त्याच्यामुळे मला असं वाटतं काही कालावधी आपण त्यांना द्यावा. याच्यामध्ये आमचे काउन्सिलर आहेत, CWC असेल, त्यांनी विद्यार्थिनींकडे घरी जाऊन त्यांचं काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे. तशा सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे माध्यमांना देखील माझी विनंती राहील की आपण शैक्षणिक हा भाग फार महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांशी किंवा त्यांच्या पालकांशी कोणी संपर्क करू नये. खरं तर CWC police यंत्रणा त्यांच्याशी संपर्क करेल, त्यांच्या संपर्कात राहील. आपल्याला जी काही माहिती हवी आहे ती शिक्षणाधिकारी आणि पोलीस विभागाकडून दिली जाईल. आपल्या सगळ्यांचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे आणि यामध्ये उद्याच शिक्षक पालक संघटनेच्या माध्यमातून बैठका आयोजित करण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. शहापूरमध्ये जेवढ्या शिक्षण संस्था आहेत त्यांच्या बैठका सोमवारपासून सुरू होतील. परत हा प्रकार होऊ नये याच्यासाठी देखील सूचना दिल्या जातील. पोलीस, शिक्षण विभाग, आमदार आणि या सामाजिक संस्था अनेक या ठिकाणी काम करतात, यांच्या एकत्र संयोगाने व्यवस्थितरित्या मला असं वाटतं सर्वांशी समन्वय साधण्याचा प्रयत्न केला.
मॅम, आपसे.